हाय माझ्या भावांनो बहिणींनो, गुड मॉर्निंग. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी फार विचार केला या गोष्टीवर. म्हणजे तिला माझी पर्वा नाही आहे, माझ्या मुलीची पर्वा नाही आहे. मी का तिच्यासाठी मग इतकं हे करतोय? मी आता सर्व तिच्यावर सोडलं आहे. तिला येणं आहे ते येईन, आवो तो welcome, जावो तो विडकम. तर म्हणजे फारसं असं डोक्यामध्ये ना असं विचार चालते माझे काही काही. तिला आता फार समजावलं आहे मी, तिला समजाचा पताच नाही, थोडं पण तिला समजत नाही की आपण काय करतोय, आपण काय गमवतोय ह्या लाईफमध्ये. आता काय, आता मी पण तिच्यावाने असं करत बसीन तर माझ्या पोरीचं नुकसान होईल. आज आजपासून ना माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला का कुठंच ना तिचं नाव घेईन मी, ना तिला मेन्शन मारीन, ना काहीच ना काहीच नाही. आता मी पण तिला दाखवीन खुश होणं काय असतं. कितीक दिवस असं चालणार आहे ना. मी तिला बोलवतोय, तिची वाट बघतोय. एक वेळा मी तिच्या घरी जाईनच, तुम्हाला मी ते दाखवीनच व्हिडिओमध्ये, ऑन कॅमेरा जाईन, कारण की ऑफ कॅमेरा तर मी जाऊ नाही शकत तिथं. मी गेलो म्हणजे मी तिथं गेलो आणि काही म्हणजे तुम्ही समजू शकताय मी काय बोलायचं म्हणतोय म्हणून. म्हणून मी तेव्हा पण तिला भेटीन ना, ऑन कॅमेराच भेटीन माझ्या सेफ्टीसाठी. तर म्हणजे असे फारसे असे कारणं आहे माझ्या डोक्यामध्ये चालत आहे. आता ते तुम्हाला सांगू का नाही सांगू, पण आता म्हणजे आता नाही होत हे, नाही होत हे सर्व. खुश राहा म्हणा तिला. आता तू तुला ते पाहिजे ना डिवोर्स, मी देऊन देईन तुला डिवोर्स. किती दिवस मी तुला म्हणवीन, दोन महिने होत आले आता. त्याच्यामध्ये माझी म्हणजे काय म्हणतात ते, म्हणजे सर्वांच्या नजरामध्ये मीच असं म सर्वांना वाटतंय माझीच गलती आहे म्हणून तर मी माफी मागतोय. माझी गलती नसून होई नसून सुद्धाही मी तिला माफी मागत आहे. काही काही कारणच माहीत नाही ना, तरी पण म्हणलं चला जाऊ दे, आपली गलती असेल म्हणून चला आपण तिला पुढं होऊन सॉरी, चाले बायको काय झालं माफी कर. मी तर तिच्या पाया पण पडायला तयार होतो, फक्त माझ्या मुलीसाठी. हा, कधी मला मुलगी नसती ना तर मी तिला कधीच तिला मेसेज नाही काहीच नाही. ती गेली चल लगेच ब्लॉक मारून तिला मी बंद केलं असतं. मी तिला ब्लॉक नाही केलं आहे, माझ्या तुम्ही अकाउंटला बघू शकता, तिनंच मला ब्लॉक केलं आहे. मी तिला अजून अनफॉलो बी नाही मारलं. तिच्या ह्याच्यात तर ती अनफॉलो बिन फॉलो सगळं मारून मला ब्लॉक वॉक मारून तर आता माझं सांगायचं तुम्हाला एवढंच आहे की तो विषयच आता मी बंद करणार आहे. आता प्लीज तुम्ही पण कमेंटमध्ये थोडं आता त्या गोष्टी मला बोलू नका तिच्या बाऱ्यामध्ये काय पण. आणि हो, मी असे फारसे म्हणजे मी दुसरा अकाउंट ओपन करून तिचे व्हिडिओ बघितले ना, तर फार माझ्या भाऊ आणि बहिणींना तिला रिक्वेस्ट केली की ताई दादाला एक चान्स दे, दादा सुधरीन, दादाला एक चान्स द्या, ताई वापस घरी जा. म्हणजे फारसे माझ्या भाऊ आणि बहिणींना मला फुल सपोर्ट केला आहे. मला पण हौसला दिला, बा दादा असं नको करू, दादा तसं नको करू. त्यांना मी मनापासून thank you बोलत आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तिला एवढं समजावून पण ती समजत नाही. तरी पण आता विचार करा, आता मी काय विचार करू आणि माझ्यावर काय बीतत असेल ते मलाच माहिती आहे. आता तर मी तिचं काहीच म्हणजे आता तिचं सर्व मी मिटावून टाकलंय. माझ्या घरात तिचे फोटो पण आहे ना, ते फोटो पाहून मला असं हे होतं, तर ते फोटो पण मी काढून टाकलाय. खरंच हे बघा, हे बघा, ते फोटो पण मी काढून टाकलाय. म्हणजे आता तिला तिची हर गोष्ट मला मिटवायची आहे. तिला पाहिजे तलाक तर तलाक पण मी देऊन देईन, मुलगी तर मी कशीच देणार नाही तिला. आणि तुम काय बोला काय समजतच नाही आजकाल. आता मी माझ्या मुलीला चांगलं शिकवीन, तिला एहसास असं झालाच नाही पाहिजे की आई आहे नाही. मी तिला दोघाचा प्रेम देईन माझ्या मुलीला. आणि ती तुम्ही बघू शकता, ती माझ्याकडे फार खुश असते, तिला मम्मीची जरूरतच नाही आहे. मग तिला मम्मीची जरूरतच नाही तर मग मम्मी कशाला पाहिजे? आता समजन तिला पण काय. मी तुला किती फोन करतोय, दोन दिवस झाले फोन करतोय, मेसेज करतोय, तू मला त्याचा काही रिप्लाय देत नाही. मला तुला नाही बोलायचं बापा काही, मला तुला एकच सांगणं आहे की आपल्या मुलीचा बड्डे येत आहे चौदा तारखेला, तर त्याच्यासाठीच मी तुला मेसेज फोन करतोय की तू ये बड्डेत. कारण की आपल्या मुलीला पण असं वाटत ना, माझे मम्मी पप्पा माझ्यासोबत असावा माझ्या बड्डेला. आता सृष्टीचा बड्डे झाला, तारू जिद करते रोज मला म्हणते पप्पा माझा बड्डे पण तिथंच बनवा, सृष्टीचा बड्डे तिथं बनवला आहे तिथं, आणि पप्पा बड्डेला मम्मीला पण बोलवा असं बोलते ती. तिला तर माहीतच नाही तू कुठं आहे म्हणून, आपल्यामध्ये काय चालू आहे म्हणून तिला तर काहीच माहीत नाही बिचारीला. तर तर तुला येणं पडन बड्डेमध्ये, एक दिवस आहे, लय दूर नाही आहे मुंबई, दीड घंट्याचा रस्ता आहे खाली आपल्या इथून सुरतहून.
गुजरातच्या बॉर्डर आणि महाराष्ट्राची बॉर्डरला मुंबई इकून आहे आणि सुरत इकून आहे. बस दीड घंट्यामध्ये तू ये, तिला भेट, बड्डेला काप, केक गीक कापू आपण, मग तू जा, बस त्याच्यासाठी. तर फक्त तू एवढं हे कर, तिच्या बड्डेला ये. तू मला नको बोलू बापा, मी तुला बी बोलणार नाही, मी तुला बघणार बी नाही, तू बी मला बघू नको. तू ये फक्त केक काढ, कटिंग कर, एक दोन फोटो आरू संग काढ आणि वापस तुला जाणं आहे तर जा. मी तर तुला असं कधी म्हणलोच नाही की तू मला सोडून दे का काय. आता तूच मागितलं आहे तलाक. आता तू बड्डेला ये, मग मी तू म्हणशील ते करीन. तुला डिवोर्स पाहिजे डिवोर्स पण देऊन देईन, काही नाही. तुमचं काही लपेलच नाही आहे, म्हणजे तुम्हाला तर माझं सर्व माहीतच आहे. आता तिचं म्हणजे हे सगळं सोडूनच दिलं आहे मी आता. आता माझे व्हिडिओ पण येईन, माझे आणि आरूचेच येईन, मस्ती करताना खेळताना असं तसं, म्हणजे फारशी आरू म्हणजे तिला असं फार हे करणं आहे, तिला एकदम शिकवणं आहे. तिला आता डान्स क्लास लावत आहे मी. तिला डान्स क्लास एकदा जॉईन झाला, तिला डान्सची तर फार आवड आहे, तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये पण, खाली व्हिडिओ असेल जुनी त्याच्यामध्ये. तिला येत नाही तरी पण ती करते प्रॅक्टिस, म्हणजे असं ट्राय करते. तिला आता म्हणजे खरंच मी बघून आलो एका ठिकाणी तिचा डान्स क्लासचं, तिला एकदा डान्स क्लासमध्ये टाकलं. आता तर काय नऊ दिवसांनी तिची शाळा पण चालू होईल, म्हणजे मग किती दिवस ते आता किती टाईम, म्हणजे कमसे कम नऊ सहा सात घंटे ती माझ्यापासून दूर जाईल. आता तिला पण अशी आदत झाली माझी, मी थोडं पण कुठं जात असतो ना लगेच ती मागं लागती माझ्या, रडती ती. म्हणजे मी कुठं बाहेर पण जाणं असलं तर माझ्या मम्मीकडे सोडतो ना तिला, तर रडती माझ्या मागं लागती, पप्पा नका जाऊ तुम्ही, नका जाऊ. आता ती कशी जाईन शाळात, कशी राहीन का ना. आता दोन महिन्यापासून फार म्हणजे चोवीस घंटे संघच आहे ना आम्ही दोघं. आता चला बाय. मनापासून तुम्ही सपोर्ट केला त्याच्यावर मनापासून thank you. असा सपोर्ट करत राहा आणि प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला बाय. हा व्हिडिओ तिच्याकडे पोचवा काही पण करून. ती फोन उचकत नाही आहे, काही काहीच नाही. हा व्हिडिओ फक्त तिच्यापर्यंत पोचवा माझा, बस एवढं एक मदत करा बस. माझा हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोचवा बस, दुसरं काही नाही. चला बाय, लव you माझ्या भावांनो बहिणींनो, मनापासून thank you, bye bye. चला काळजी घ्या सर्वे, मी पण घेईन माझी काळजी. चला बाय.